सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. प्रहार अपंग क्रांती संस्थेचे पुरंदर संपर्क प्रमुख काशिनाथ अण्णा जगताप यांचा 65वा वाढदिवस उत्साहात साजरा. सासवड प्रहार अपंग क्रांती संस्थेचे पुरंदर संपर्क प्रमुख काशिनाथ अण्णा जगताप यांचा 65वा वाढदिवस संघटनेच्या व भाजपच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अमोल जगताप, सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे, प्रहार क्रांती संस्थेचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, विभाग प्रमुख हनुमंत नेटके, सासवड शहराध्यक्ष दत्ता दगडे, आप्पा कसबे, सागर काळे, अमोल पवार, दादा जगताप, भारत चौधरी यांच्यासह प्रहार अपंग क्रांती संस्थेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी काशिनाथ अण्णा जगताप यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत त्यांच्या यशस्वी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आज आमच्या पुरंदर तालुक्याचे प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे संपर्क प्रमुख माननीय काशीनाथांना जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे सर्व दिव्यांग बांधव आणि आमचा सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या
आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत, ते आमच्या प्रहार संघटनेचे मार्गदर्शक व संपर्क प्रमुख अण्णासाहेब जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे अमोल मित्र परिवार असतील, आमचे इम्रान असेल, आमचे दगडे साहेब असतील, आमचे कसबे आप्पा असतील, अमोल जगताप असतील, या सर्व मित्र परिवारांच्या वतीने आम्ही अण्णांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत, ते आमच्या प्रहार संघटनेचे मार्गदर्शक व संपर्क प्रमुख अण्णासाहेब जगताप यांना वाढदिवसाच्या खूप
आज या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक तसेच प्रहार संघटनेचे तालुक्याचे संपर्क प्रमुख काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आज सर्व त्यांचा मित्रपरिवार आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमचे दिव्यांग बांधव जमलेले आहेत. त्यानिमित्त अण्णांना मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच त्यांचं येणारे आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, उत्तम आरोग्याचं, दीर्घायुष्य जाऊ असे खंडोबा चरणी प्रार्थना करतो आणि अण्णांच्या हातून गोरगरिबांची सेवा घडो आणि येणाऱ्या काळामध्ये अण्णांना.
आज पुरंदर तालुका प्रहार संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय श्री काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आज अण्णांचा 65वा वाढदिवस. हा वाढदिवस साजरा करताना सर्व दिव्यांग बांधव, माजी नगरसेवक राजाभाऊ गिरमे, भाजप नेते अमोलजी जगताप, आमचे पुणे जिल्हा प्रहारचे उपाध्यक्ष सुरेशदादा जगताप, चंद्रकांत आप्पा कसबे, आमचे नेटके साहेब आहेत, सासवड शहराध्यक्ष दत्तादादा दगडे पाटील, उपाध्यक्ष अमोल भाऊ पवार, हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. हे प्रहार संघटनेच्या अण्णांनी काम चालू केल्यापासून अनेक दिव्यांगांना पिवळे रेशन कार्ड, अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट केले, घरकुल योजनेचा लाभ मिळवून दिला ग्रामीण भागातील दिव्यांगांना. त्यामुळे अण्णांना दिव्यांगांचे पण लाख मोलाचे आशीर्वाद मिळत आहेत. असेच अण्णांनी यापुढे पण दिव्यांगांची सेवा करत राहू आणि उर्वरित अण्णांना आयुष्य सुखाचे, समाधानाचं, भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. अण्णांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
एक नंबर.